बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. त्यानंतर मात्र त्यांना पंकजा मुंडेंना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाली. यानंतर आता मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आपली एक प्रति प्रतिक्रिया देखील यावेळेस आता मांडली आहे. कारण की ते म्हणाले की वाईट कामाचे आम्ही नाहीत आणि चांगले म्हणायचे काम नाही, दुःख व्हायचं कारण देखील नाही. त्यांनी आणि त्यांच्या समाजाने काय समजून घ्यायचे ते हा त्यांचा प्रश्न आहे, असं मनोज जरांगे म्हणाले. तसेच आम्ही जातीवादी नाही, आधी कधी त्यांना पाडा असं देखील मी म्हटलो नाही. तसेच त्याचा परिणाम आमच्या समाजावर होण्याचे कारण देखील नाही. आम्ही एकजूट आहोत आणि एकजुटीने राहणार. मराठा आरक्षण आम्ही मिळवणारच, असं मनोज जरांगे पाटील यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान या गोष्टीचं स्वागत केल्याने आणि न केल्याने त्यांना त्यांना काही फरक पडणार नाही, परंतु फरक पडणार असेल तर कौतुक करू. पंकजा मुंडेंना आमचा विरोध असण्याचं कारणच नाही. आम्ही यापूर्वी देखील कधी विरोध केला नाही, मात्र त्यांनीच आम्हाला विरोधक मानला आहे. त्याला आम्ही काही करू शकत नाही, असं यावेळी मनोज जरांगे म्हणाले.